पीटी सर, आपण आता गावागावामध्ये दौरे करतोय, फिरतोय, सगळ्या गोष्टी करतोय. मी आता सगळ्या गोष्टी झाल्या असल्या तरी मी एक गोष्ट प्रामुख्याने ऑब्झर्व करतोय की जे दलित आहेत किंवा जे अल्पसंख्याक मुस्लिम लोक आहेत ते तुम्हाला जास्त प्रतिसाद देत आहे किंवा मग पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीमागे उभं राहत आहे, तुम्हाला शब्द देत आहे की आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभो आहेत. असं मी बाकीच्या लोकांना एवढं प्रबळपणे त्यांच्या पाठीमागे नाही उभं राहिलेलं पाहत. असं का, काय फरक आहे त्याच्यातून तुमच्या?
नमस्कार बांधवांनो, म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढे किंवा मुस्लिम आणि दलित समाजासोबत माझे गेली 30-35 वर्षे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मुस्लिम समाजाचं बोलायचं झालं तर 2020-21च्या दरम्यान जे शाहीनबाग आंदोलन उभं राहिले देशभर, महाराष्ट्रभर, गेवराईमध्ये देखील शाहीनबागचं आंदोलन जवळपास 1.5-2 महिने चालले. मी पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत त्या आंदोलनामध्ये त्याचा एक भाग होतो, पाठिंबा दिला आणि एक दिवसाआड मी तिथे भाषण करायचो. माझ्या मुस्लिम समाजाच्या न्याय हक्कावर जो हल्ला होत होता व्यवस्थेकडून, सरकारकडून, तर ती बाजू मी मांडायचो. दुसरी गोष्ट, आज माझे अतिशय जिवलग मित्र बब्बूभाई बारूदवाले यांची खास विशेष आठवण होते मला की बब्बूभाईंनी अनेक वर्ष हजरत टिपू सुलतान जयंती गेवराई शहरामध्ये सुरू केली. त्या जयंतीमध्ये दरवर्षी आम्ही, म्हणजे माझ्या खांद्यावर कधी निळा झेंडा असतो, हिरवा झेंडा असतो, भगवा झेंडा असतो, अहिल्यादेवीचा पिवळा झेंडा असतो आणि आमचे अण्णाभाऊ साठे आणि लहुजी साळवे यांचा पिवळा झेंडा असतो, पांढरा झेंडा सेवालाल महाराजाचा आहे. म्हणजे अनेक जाती धर्माचे पुण्यतिथी, जयंती, मेळावे, आंदोलन करत असताना मुस्लिम समाजाबरोबर माझी नाळ घट्ट जुडलेली आहे. म्हणून ज्या त्या गावामध्ये मी ज्यावेळेस जातो, मुस्लिम समाजाला माहीत आहे हा प्राध्यापक पी टी चव्हाण आपल्या विचाराचा माणूस आहे. मुस्लिम समाजाचे प्रश्न, त्यांच्या व्यथा वेदना आणि ओबीसी बंजारा समाजाचे प्रश्न सारखेच आहेत. त्यांनाही न्याय मिळाला नाही सरकारकडून, आम्हाला पण मिळाला नाही. म्हणून आम्ही समदुःखी आणि समविचारी आहोत. या न्यायाने आणि नात्याने आम्ही जवळ आहोत, मुस्लिम आणि बंजारा आणि ओबीसी समाज. म्हणून ते मला प्रेमाने जवळ करतात, मला पाठिंबा देतात आणि 100% मुस्लिम समाजाचं मला मोठ्या प्रमाणात मतदान होणार आहे. दुसरी गोष्ट, दलित आंदोलनामध्ये प्राध्यापक पी टी चव्हाणची भूमिका अतिशय अग्रेसर राहिलेली आहे. आमचे आदरणीय पप्पू कागदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही मागच्या काळात अनेक आंदोलनं केली. आमचा दुसरा एक युवा नेता धम्मपाल कांडेकर, जे आता गायरान धारकाचं आंदोलन हाती घेतलेलं आहे. गायरान धारकांच्या नावावर त्यांच्या जमिनी झाल्या पाहिजे, त्यांना सातबारा मिळाला पाहिजे आणि त्यानंतर शासनाच्या सगळ्या योजना या गायरानधारक बांधवांना मिळाल्या पाहिजे म्हणून धम्मपाल लढतोय आणि त्या आंदोलनात मी सक्रिय आहे. अनेक मोर्चे आम्ही संयुक्तिकरित्या काढले आणि दलिताचे प्रश्न, त्यांचे वैयक्तिक लाभाचे प्रश्न, त्यांच्यावर संविधानाचे ज्यावेळेस आक्रमण होण्याची भूमिका होत होती त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, मोर्चे काढले. आज मला विशेष आठवण होते माझे मित्र बौद्धवासी सेनापती सुरवशी यांची, आमचे दुसरे मित्र रोहिदास कांडेकर यांची. हे नेते अतिशय ताकदीनं समाजाची बाजू मांडायचे, दलित समाजाची, आणि त्या चळवळीत मी आहे. गेली 30 वर्षे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आम्ही संयुक्तिकरित्या गेवराई शहरात साजरी करतोय. सर्व जाती धर्माचे लोक आम्ही त्या जयंतीमध्ये सहभागी होत असतो. मी अनेक वेळेस त्या जयंती उत्सव समितीचा पदाधिकारी राहिलो, अध्यक्ष राहिलो, सरचिटणीस राहिलो आणि प्रत्येक घराघरामध्ये प्राध्यापक पी टी चव्हाण यांचं नाव आहे. त्यांच्या सुखादुखात प्राध्यापक पी टी चव्हाण अतिशय ताकदीने उभा आहे, म्हणून दलित बांधव देखील माझ्यावर तेवढाच प्रेम करताय. दलित बांधवांना देखील वाटते की प्राध्यापक पी टी चव्हाण सारखा एक चेहरा, आंदोलनातला चेहरा, चळवळीचा चेहरा, रस्त्यावर लढणारा चेहरा जर विधानसभेत गेला तर नक्की दलितांचे प्रश्न त्याची वाचा तिथं फुटू शकते, मुस्लिम समाजाचे प्रश्नाची वाचा त्या ठिकाणी फुटू शकते. मला एक मुद्दाम विचार या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की मुस्लिम समाजाला सर्व पक्षीय लोक जवळ करण्याचा प्रयत्न करतात, परंतु मुस्लिम समाजाला सामाजिक आणि राजकीय भागीदारी देण्याची भाषा कोणताही पक्ष आज करताना दिसत नाही. आमचे मौलाना जे आर्थिक विकास महामंडळ आहे त्याचा तालुक्याचा कोणी डायरेक्टर नाही, कधी अध्यक्ष झाला नाही. आमचे वक्फ बोर्डाचे जे काही प्रश्न आहेत त्यावर बोलताना कोणी आमचा तालुक्याचा कोणता लोकप्रतिनिधी बोलताना दिसत नाही. म्हणून मला असं वाटतंय की मुस्लिम समाजाला सुद्धा सामाजिक आणि राजकीय भागीदारी मिळाली पाहिजे. म्हणजे मुस्लिमाचे मतं तुम्हाला चालतात, तुम्हाला खुर्चीत बसायचे सत्तेच्या, मुस्लिम समाजाच्या मतदानाशिवाय तुम्ही निवडून येऊ शकत नाही, ही तुमची भावना आहे. आणि मग द्या ना त्यांना, त्यांना नेता बनवा, त्यांच्यातला जिल्हा परिषद सदस्य, सभापती, अध्यक्ष बनवा ना. ही गोष्ट हे प्रस्थापित पुढारी जातीवादी भूमिकेतून करत नाहीये. त्यांना फक्त जातीवाद करायचा आहे, मतदान घ्यायचं, सत्ता भोगायची आणि दलित आणि मुस्लिम समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायची. ही एक कूटनीती आणि अतिशय जातीवादी भूमिका या पुढाऱ्यांनी घेतलेली आहे. म्हणून मुस्लिम समाज आणि दलित समाज 100% मला मतदान करून निवडून आणणार, यात कसल्याही प्रकारची शंका नाही. धन्यवाद.